माझ्या मागेच थांबली. मी म्हणलं कोण आलं, कारण की चेतन नाही आला. तर खूपदा प्रश्न विचारतात की तुमच्या बॅकयार्डमधलं हे जे झाड आहे तर ते कसलं झाड आहे काय? हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कालचा video तुम्ही बघितलाच. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच तुम्हाला सगळ्यांना गुड न्यूज अशी की पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळं कसं आहे की आता आग लागण्याची शक्यता नाही आहे आणि तसं तर वारंसुद्धा कमी झालेलं आहे, सँटा ॲना विंड्स, तर त्यामुळं मग आता कमी धोका आहे. आणि त्याचबरोबर आणि थोडीशी आमची जी गेल्या काही दिवसांची अपडेट होती तीसुद्धा तुमच्या सगळ्यांबरोबर मी शेअर केलेलीच आहे. सो परत एकदा व्लॉग्स बनवण्यासाठी मी स्टार्ट केलेलं आहे. तर परत आमचं मस्त रुटीन सेट झालेलं आहे आणि मुलं स्कूलला गेलेली आहेत, मुलांची तब्येत आता ठीक आहे आणि चेतनचं तर ऑफिस चालूच होतं, वर्क फ्रॉम होम होतं चालू. त्यांना तर काय सुट्टी वगैरे घेता येत नाही, कामाचाच लोड इतका असतो आणि मग त्यातून सुट्टी वगैरे होतच नाही. त्यामुळे त्यांनी वीकेंड जेव्हा होता तेव्हाच आराम करून घेतला, बाकी इतर दिवशी त्यांची सुट्टी अशी नव्हतीच. थंड वारं सुटलेलं आहे आणि दुपार झाली ना की थोडासा सूर्यप्रकाश असतो, तर मग त्यावेळेस जरा छान वाटतं, वॉर्म वाटतं. बाकी इतर वेळेस तर थंडी थंडी, सकाळी सकाळी तर खूप जास्त थंडी असते. खरं सांगू तर मला ना सियानाला स्कूलला पाठवायला अगदी नको वाटतं, कारण की एवढ्या थंडीमध्ये मुलांना बाहेर पाठवायचं म्हणजे कधी कधी अंगावर काटा येतो. पण काय करणार, शाळेचे रूल्स असतात, वेळ असते, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला फॉलो करायलाच पाहिजेत. पण सरप्रायझिंगली मुलं खूप जास्त कम्फर्टेबल असतात, मुलांना एवढं काहीच वाटत नसतं. ॲज अ पॅरेंट आपल्यालाच वाटत असतं की एवढ्या सकाळी सकाळी थंडीमध्ये मुलांना शाळेला पाठवायचं आहे. पण येस, that's that. आता मी बाहेर आले कारण की गेले काही दिवसांपासून ना काहीच बागेचं फारसं बघणं झालेलं नाही आहे आणि बाग म्हटलं की त्याच्यामागे भरपूर गोष्टी असतात. आता सध्या तरी आम्ही बागेमध्ये माळी लावलेला आहे, फक्त हे जे ग्रास आहे ना तर ते मो करण्यासाठी, बाकी जो माळी आहे तो इतर जास्त फार काही करत नाही. फक्त एवढ्याच थोड्याफार गोष्टी, बाहेरचं ग्रास जे आहे ते कट करायचं, मागचं हे जे आहे ते कट करायचं ग्रास, आणि बस ते ग्रास सगळं कचऱ्याच्या डब्यामध्ये भरायचं. तर इथे वेगवेगळे कचऱ्याचे डबे असतात आणि हा जो सगळा कचरा आहे तो एका स्पेसिफिक डब्यामध्ये भरायला लागतो. तर तो डब्बा पण मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे तो ग्रीन कलरचा डब्बा.
असा त्याच्यावरती लिहिलेलं असतं सिटी ऑफ सॅन डिएगो वगैरे आणि रिसायकलिंगचं चित्र वगैरे असतं. तर ग्रीन डब्यामध्ये जनरली जो बागेचा सगळा कचरा आहे तो टाकायचा, जेणेकरून तो रिसायकल होतो किंवा त्याचं खत बनवतात. आणि इथे ना सगळं लिहिलेलं असतं की काय काय ह्याच्यामध्ये टाकू शकता वगैरे, तर त्यामुळं मग आपल्याला पण सोपं जातं की कशामध्ये एक्झॅक्टली कोणत्या डब्यात काय टाकायचं आहे. बाकी तुम्ही जर बघितलं तर तिथे ब्लॅक कलरचा डब्बासुद्धा आहे, तर त्याच्यामध्ये आपला जो काळा कचरा म्हणजे रोजचा डेली यूजमधला जे प्लास्टिक हे ते प्लास्टिक नाही, ॲक्च्युली प्लास्टिक रिसायकलमध्ये जातं ब्ल्यू कलरच्या डब्यात, पण इतर जो आपला कचरा असतो घरातला तर तो तुम्ही ब्लॅक डब्यामध्ये टाकू शकता. बाकी मला ना आज ह्या झाडाचं ट्रिमिंग करायचं आहे. तर हे आपलं पीच ट्री आहे आणि तुम्ही बघू शकता ह्याला ऑलरेडी छोटी छोटी फुलं येतात. तर मी तर म्हणेन की आता या ट्रीचं प्रूनिंग करायला तसा उशीरच झाला आहे, पण म्हटलं ठीक आहे थोडंफार प्रूनिंग करून घेते. अजूनही तसा 1.5 महिना वगैरे आहे माझ्या हातात, कारण की त्यानंतर मग ह्याला फळं वगैरे यायला स्टार्ट होतील बारीक म्हणजे छोटे. तर आता हे कट करून घेते मी. आधीच तब्येत माझी ठीक नाही आहे आणि त्याच्यामध्ये वाऱ्यामध्ये जास्त वेळ थांबले तर अजून खराब होणार तब्येत. थोडं ऊन आलं तर बरं पडेल. आलं ऊन, सारखं ऊन ये जा करतं, तर मध्येच एकदम थंड होऊन जातं, मध्येच थोडंसं सनी वेदर असलं तर छान वाटतं. मी नवीन प्रूनिंग शेअर्स ऑर्डर केलेत, तर ते आपण तुम्हाला दाखवते, घेऊन येते मी. तर हे ऑर्डर केलेलं मी ॲमेझॉनवरनं भरपूर दिवस झाले, ऑलमोस्ट 2 आठवडे झाले असतील, पण आमची तब्येतच ठीक नव्हती आणि बागेचं सगळं काम मीच बघते, तर मग चेतनना एवढं काही त्यातलं माहिती नाही आहे आणि माझीच तब्येत ठीक नव्हती, तर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या राहून गेल्या. पण हे नवीन शेअर्स ऑर्डर केलेत कारण की जे आमचे जुने होते ना तर ते खराब झाले ह्याच्यामध्ये. ओके, असं कट करायचं आहे. हां, तर जुने जे होते ना तर ते बाहेर राहिले एकदा दोनदा आणि पावसामध्ये खराब झाले, गंजले ते. तर म्हटलं नवीन घेऊ आणि थोडे मोठे पण घेऊ. पहिले जे आम्ही घेतलेले ते खूप छोटे घेतलेले. सो चला आता बहुतेक ना मला शिडी पण आणावी लागेल, तर गराजमधनं ना शिडी पण घेऊन येते मी.
ते झाड थोडंसं कट करून घेतलेलं आहे. अजून जास्त फ्रूट्स येण्यासाठी थोडंसं कट करणं गरजेचं आहे, म्हणजे जास्त फुलं येतात आणि जास्त फळं येतात. तर ते करणं राहिलं होतं माझं. ॲक्च्युली आत्तासुद्धा लेटच झालं आहे जसं मी बोलले, पण म्हणलं ठीक आहे, ॲटलिस्ट थोडंफार कट करून घेते. खालच्या बाजूने इथून थोडंसं कट केलेलं आहे, जेणेकरून फांद्या वर जास्त वाढतील आणि रस्त्यात येणार नाहीत. तर ते झालेलं आहे. आणि खूप जण मला खूपदा प्रश्न विचारतात की तुमच्या बॅकयार्डमधलं हे जे झाड आहे तर ते कसलं झाड आहे, कारण की खूप वेळा या शेंगा दिसतात सगळ्यांना व्हिडिओजमध्ये वगैरे. तर मग सगळे विचारतात कसलं झाड आहे. खूप जण म्हणतात शेवग्याच्या शेंगांचं झाड आहे का, तर तसं काही नाही आहे. हे झाड असं जनरल एक फुलांचं झाड आहे आणि if I am not wrong त्याला म्हणजे झाडाचं नाव आहे कॅशिया. आणि आपल्याकडे ह्याला ना येलो शॉवर पण म्हणतात, किंवा येलो शॉवर थोडंसं म्हणजे वेगळं असेल, पण mostly I feel like they both are in like same family, they belong same family. So हे पण येलो शॉवर टाईपच आहे आणि ह्याला खूप छान येलो फुलं येतात. एक पॉईंट असा असतो की झाडाला पानं नसतात, फक्त फुलं असतात आणि ह्याला या अशा मोठ्या मोठ्या शेंगा येतात आणि त्या पडून जातात नंतर. <coughs> सो बेसिकली त्या ज्या शेंगा आहेत त्या एडिबल नाही आहेत आणि जनरल एक फुलांचंच असं झाड आहे. मला खूपदा वाटतं ह्या झाडाऐवजी जर का इथे असं कुठलं फळाचं झाड असलं असतं किंवा शेवग्याच्या शेंगांचं झाड असलं असतं तर जास्त उपयोग झाला असता, पण नाही. आणि आमच्या आधी जे म्हणजे प्री ओनर्स जे होते तर त्यांनी लावलेलं हे झाड आहे. खूप जुनं झाड आहे हे. हे झाड आम्ही नाही लावलेलं, पण सावली छान येते या झाडाची आणि काही एखादा महिना ना दिसायला पण खूप छान दिसतं. हे पूर्ण पिवळं धमक्क असं होतं आणि दिसायला फार सुंदर दिसतं. तर ते झाड आहे ते खूप जण विचारतात. आणि एनिवे मी आता बागेमध्ये होते, थोडंफार काम करत होते, तर म्हटलं शेअर करावं तुमच्या सगळ्यांबरोबर. चला आता माझी एनर्जी ऑलमोस्ट संपली, कारण की तब्येत ठीक नाही आहे. तरी पण म्हणलं हे पेंडिंग कामं थोडी थोडी हळूहळू का होईना कंप्लीट करायला म्हणजे स्टार्ट करते, म्हणजे कॅचअप होणार. नाहीतर मग एकदा का राहिल्या या सगळ्या गोष्टी तर राहूनच जातात आणि इथे आपल्याशिवाय दुसरं कोणी येऊन करणार नाही ही कामं.
जसं मी म्हणलं, माळी येतो पण त्याचं ते बेसिक जे काम आहे तो ते कंप्लीट करतो आणि जातो. बाकी इतर जी मोठी झाडं आहेत त्यांची काळजी घेणं वगैरे सगळं आपल्यालाच करावं लागतं.
मी म्हणलं संध्याकाळच्या जेवणाची तयारी आत्तापासूनच करूया, म्हणून मग बनवत होते चिकन करी. तर ही जी आहे ती अगदी झटपट बनणारी एकदम टेस्टी अशी चिकन करी, जी की मी बनवते इन्स्टा पॉटमध्ये. तर पहिल्यांदा तेल गरम करून घेतलं. घरामध्ये जेवढे आपल्याकडं असतील तेवढे खडे मसाले तुम्ही ॲड करू शकता. मी नेहमी एक तमालपत्र, दालचिनी, लवंगा आणि मिरे हे तर या तर गोष्टी ॲड करतेच, बाकी जे ॲडिशनल जे अवेलेबल असेल ते ॲड करते. त्यानंतर थोडासा बारीक चिरलेला कांदा टाकला आणि तो छान परतून घेतला. कांदा थोडासा ट्रान्सल्युसंट झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी ॲड करून घ्यायच्या आहेत. पण इथे मला वाटत होतं की दालचिनी थोडी जास्त पडली आहे म्हणून मी दालचिनी काढून घेतली साईडला, नाही तर मग उग्र होतो फ्लेवर खूप जास्त आणि मग करी एवढी चांगली नाही लागत. इथे मी ॲड करून घेतली आहे अद्रक लसूणची पेस्ट आणि यावेळेस मी रेडीमेडच पेस्ट यूज केली, पण तुम्हाला जर का हवा असेल तर तुम्ही होममेड पण यूज करू शकता, त्याच्याने जास्त छान फ्लेवर येतो. त्याचबरोबर इथे जी मी दुसरी पेस्ट ॲड केली ती होती कश्मीरी लाल चिली, पाण्यामध्ये भिजवून ठेवल्या होत्या आणि त्याचबरोबर थोडेसे लसूण असं एकत्र मिक्सरला काढून ती पेस्ट मी इथे ॲड केली. त्यानंतर चिकन ॲड केलं, ती क्लिप फिल्म करायची राहिली आणि त्याच्याचबरोबर इतर सगळे जे आपले सुके मसाले असतात तर ते ॲड करून घेतले. हळद ॲड केलेली आहे, कश्मीरी लाल तिखट ॲड केलेला आहे, गरम मसाला ॲड केलेला आहे, चिकन मसाला ॲड केलेला आहे आणि थोडं तिखट बनवण्यासाठी मी त्याच्यामध्ये लाल देगी मिरची असते ना तर ती ॲड केलेली आहे. आणि त्याच्यानंतर सगळं व्यवस्थित छान सॉते करून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला इतर गोष्टी ॲड करायच्या आहेत, पण तोपर्यंत पहिल्यांदा थोडं चिकन जास्त शिजलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आता उरलेल्या गोष्टी म्हणजेच मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण चिरून घेतलेले टोमॅटो ॲड करायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टोमॅटो ॲड करणं स्किप पण करू शकता, पण मला असं वाटतं की टेस्ट खूप छान येते. आणि थोडेसे असे उभे कट केलेले टोमॅटो टाकायचे. ही जी पेस्ट आहे ती आहे खसखस आणि काजूची पेस्ट, तर ती पण मी बनवून ठेवली होती. काजू काही भिजत वगैरे ठेवले नव्हते, इवन खसखस पण भिजत ठेवली नव्हती. आयत्या वेळेस मी मिक्सरला थोडं पाणी घालून वाटून घेतलं होतं. टोमॅटो ॲड केलेले आहेत आणि ती पेस्ट ॲड केल्याने काय होतं की थोडासा थिकनेस येतो ग्रेव्हीला, नाहीतर एकदमच ग्रेव्ही पानचट होते. तर म्हणून आता सगळं काही झालेलं आहे, आपल्याला फक्त आता हे प्रेशर कुक करून घ्यायचं आहे आणि आपली मस्त गरमागरम चिकन करी तयार.
तुम्ही बघितलंच मी स्वयंपाकाची थोडीफार तयारी केली आणि किचनचं सगळं आवरून वगैरे ठेवलेलं आहे. आणि आता संध्याकाळी बघूया राईस लावायचा किंवा मग पोळ्या करायच्या. पण आजकाल काय होतंय, थोडं माझी तब्येत ठीक नाही तर खोकला खूप जास्त होतोय आणि ना संध्याकाळ झाली ना की खोकला जास्त जाणवतोय. मला माहिती नाही, मे बी because of थंडी वगैरे होतीये ना, तर वाढतीये, तर त्यामुळं बहुतेक खोकला जास्त येतो. तर तुमच्याकडे काही असेल त्याच्याबद्दल उपाय वगैरे तर मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मला पण काहीतरी करता येईल. म्हणजे काढा वगैरे ते तर आपण नेहमी रेग्युलर करतोच, पण त्याच्या व्यतिरिक्त अजून काही असेल तर मला नक्की सांगा, कारण की संध्याकाळी ना एकदम जास्त खोकला स्टार्ट होतो आणि मग थांबतच नाही. तर आवाज पण आता जर तुम्ही बघितला तर मगाशी वेगळा होता थोडा, आत्ता एकदम जड झाल्यासारखा असा आवाज येतो. बट आता मी शौर्यला स्कूलमधनं आणायला चालली आहे, कारण की चेतनना यायला थोडा उशीर लागेल आज ऑफिसमधनं. सो ते म्हणाले की तू शौर्यला घेऊन ये स्कूलमधनं, तर मग मीच चालली आहे. आता तब्येत ठीक नव्हती त्यावेळेस मग कोणीतरी एकच आम्ही जात होतो मुलांना स्कूलमधनं आणायला, पण आता परत सगळं रुटीन चालू झालेलं आहे, तर मग आता मी चालली आहे शौर्यला आणायला. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलंच की मी बॅकयार्डचं सगळं म्हणजे बागेचं वगैरे बऱ्यापैकी काम केलं, पण फ्रंट यार्डचं अजूनही काहीच काम कंप्लीट नाही झालेलं. पण तशी एवढी झाडं पण नाही आहेत फ्रंट यार्डमध्ये, त्यामुळं एवढं काही नसतं करायचं. पण तरी आत्ता माझं लक्ष गेलं तर काही काही थोडीफार गोष्टी आहेत ज्या मला करायच्यात. आता बघू अजून एक 2-3 दिवसांनी वगैरे असं थोडं बरं वाटल्यावरती वगैरे करेन. मागे माझं एकदम लक्ष गेलं कोणाची गाडी आली म्हणून चेक करत होते, गाडी एकदम माझ्या मागेच थांबली. मी म्हटलं कोण आलं, कारण की चेतन यायला तर वेळ आहे अजून. तर चला निघूया आता. आणि अंधार आता लेट होतो, म्हणजे जास्त पण नाही, पण आधी अगदी 4-4:30ला असा फुल अंधार होऊन जायचा, आता थोडा उशिरा. संध्याकाळच्या वेळी ना आमच्या इथे कम्युनिटीमध्ये खूप लोक वॉक करत असतात, सो जरा लक्षपूर्वक गाडी पार्किंगमधनं काढावी लागते. माझी मैत्रीण चालली होती तर तिला हाय केलं. सनसेट खूपच मस्त दिसतोय, खूप छान दिसतोय sunset.
Stop.
How was your day?
Good.
Good. What is this?
Goodie bag. It was Luca's birthday. He brought a cake.
Wow.
And guess what?
घरी जाऊन बघूया. हे बघ, आपली गाडी आज इकडे लावली आहे.
गाडी लावायला जागाच नव्हती ना, म्हणून इथे लावली.
Yeah.
ओपन करतो का दरवाजा?
Yeah. And so they need to bring them to the car?
Yes.
Oh yeah, I got it.
चला बसा, बकल करा.
Always, I will tell the safety rules. Don't take off your seatbelt when the car is driving.
Yes, correct. Those are the safety rules.
Yeah.
चला मी बसते. हा, ड्रायव्हिंग करते. ओके, तू बकल कर.
Yeah.
हा,
Okay. Close the door.
Okay. मगाशीच मुलांना स्कूलमधनं वगैरे घेऊन आलो आणि त्यानंतर मुलांचं खाणं पिणं वगैरे झालेलं आहे, पण मुलं खेळतातच आहेत. आता अजून त्यांचं सगळं आवरायचं आहे, म्हणजे night time routine.
And I got a new Play-Doh.
हा हा, शौर्याला प्लेडो मिळाला स्कूलमध्ये.
Lucas, give me it.
तर मी ते सांगत होते.
And look what I made it with it. I made a watch.
हा, व्हेरी ब्युटिफुल सिया ना, खरंच छान बनवलं, मस्त बनवलं. तर आता मुलांचं आवरायचं आहे, म्हणजे नाईट टाईम रुटीन आणि त्यांना झोपवायचं वगैरे त्या सगळ्या गोष्टी. आम्ही पण आता खूप जमलेलो आहोत, तर मी आता पटापट फक्त भाकऱ्या टाकणार आहे, कारण की चिकन करी तर आहेच आहे रेडी. सो मस्त भाकरी गरमागरम खाऊ आणि आम्ही पण आराम करू. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.